दादा नमस्कार.
नमस्ते.
कुठलं गाव?
आसाने.
आसाने.
हो.
शिवाजीराव आढळराव आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत.
हो, आपल्याला आ- आणि म- प्रवेश करतायत, अति आनंदाची बाब आहे आणि आमचे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी अति आनंदाची बाब आहे आणि त्यांनी या पक्षामध्ये प्रवेश करावा अशी आमची अपेक्षा आहे.
आता शिवाजीराव आढळराव धनुष्यबाण खाली ठेवून हातामध्ये घड्याळ बांधणार, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येणार वळसे साहेबांच्या सोबत. काय चित्र पाहायला मिळेल निवडणुकीमध्ये?
आता बऱ्याच प- प- मागच्या प- पंधरा वर्षापूर्वी ते नव्हते, पण आता सध्या तरी चित्र वेगळे पाहायला मिळणार आहे आपल्याला.
म्हणजे वळसे पाटलांचे हात बळकट होतील?
हो, होतील ना.
हा, होते.
मग आता आढळराव आणि कोल्हे सामना होणार आहे, कोण विजयी होईल?
आढळराव.
तुम्ही काय बोलत नाही.
नाही, आढळराव पाटलांचं चालणार आहे.
आता शिवाजीराव आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत आहेत, काय चित्र पाहायला मिळेल?
बरे. येणार न काय येणार ते.
आढळराव की कोल्हे?
आढळराव, आढळराव.
आढळराव विजय होतील?
हा, लय का.
मागच्या वेळेला आढळरावांना पाडन कोल्हेंना विजय करा असं म्हणत होते.
पाडलं पण ते मागची परिस्थिती वेगळी होती. बायांनी मतदान केलं, त्यांचे लोक लय जातीवर गेले जरा जास्त, असं झालं. आता नाही जाणार. काय तो हिरकलाच नाही ना, फिरलाच नाही पाच वर्ष अशी गेली बोंबल.
असे कोल्हे फिरलेच नाही का?
हा, फिरलाच नाही फार, अशी गेली पाच वर्ष, काय उपयोग नाही, फुकट गेली पाच वर्षे.
शिवाजीराव आढळराव तुमच्याकडे येतात का?
मग आमच्या जवळच आहे ना, आम्ही नारोडीचे <laughs> शेजारी शेजारी.
असे जवळच आहे.
हा, नारोडीचे शेजारी आहे आम्ही.
शिवाजीराव आढळराव एक अंदाजे किती मतांनी विजयी होतील?
तसं सांगता नाही आज, पण निदान कमीत कमी एक लाखाचा फरक मी सांगतो.
हो का?
हा.
आपल्या विभागाचे खासदार अमोल कोल्हे तुमच्या भागात किती वेळा आले?
हा. दुआंबला आले ते फक्त निवडणुकीला गेल्या वर्षी आलं ते आले कंच्या गावातून कंच्या नाही, फक्त तेवढेच फक्त इथं. आलेच नाही.
तुम्ही कोल्हेंवर नाराज का एवढे?
नाही, नाराज नाही, कामच नाही ना काही. फुकट गेले पाच वर्षे, फुकट पाच वर्ष येईल ना.
तुमचं गाव कुठलं?
सत्ता नारोडी.
नारोडी. तुमच्याकडे आलेच नाही
आमच्याकडे ते त्या टायमाला आले होते ना ना याला हा, फक्त फरकलाच नाही तिकडं.
निवडणुकीच्या टायमाला. शिवाजीराव आढळराव
स्वतःच्या शेजारीच आमच्या बा- घरभावासारखाच आहे शिवाजी आढळराव, जवळचं फार मत एकदम.
तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी दहा वर्ष झाले, काय त्यांचं कामकाज कसं आहे?
हम्म. आता त्यांचं काम अं, शेतकऱ्यावर थोडं नाराज आहे बाबा फक्त, नाही तर बाकी काम हा भारी आहे.
मग या नाराजीचा फटका आढळरावांना बसणार नाही का?
नाही बसायचं बहुतेक आता आता कारण कसे सगळे एक जागी झालेत ना.
आता कोल्हे शरद पवारांच्या सोबत गेलेत, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतायत,
जाऊ द्या. काय नाही, आता मांडली तुम्ही आणि मग इथून माग का नाही मांडलं? <laughs> अं, काय आता ही निवडणूक आल्यावर मांडायला लागलाय.
पण पोट तिडकीने मांडतायत ना.
हा,
मग त्याच्या संसदेमध्ये चांगलं भाषण करतायत, त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला.
तर ते तेवढंच आहे. तो आता ते तो तो हे आहे ना, बोलपट्ट्यानच आहे तेवढा फक्त, बाकी नाही काही.
बोल बच्चन आहे,
कामाच्या नाही उपयोगीच. हे ह्या खासदारकीच्या लायकीचा माणूस नाही. फक्त तिच्यात काम करणारा काम करणारा माणूस फक्त त्याच्यामध्ये मालिकेत मालिकेत काम कर.
खासदारकीच्या योग्य त्याचं नाही. अच्छा अच्छा. आणि शिवाजी आढळराव
तो भारी माणूस आहे तो. भारी.
अच्छा, भारी माणूस आहे.
हम्म.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.